श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. महिलांचा सर्वात आवडता सण आणि विशेष असा सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी नेसावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसू नये, संक्रांतीसाठी कोणते रंग शुभ आहेत, तसेच संक्रांतीसाठी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात, तर बांगड्या भरताना कोणत्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालू नये, शिवाय बांगड्या भरताना आपण कोणत्या नियमांचं पालन करावे, कोणत्या प्रकारच्या बांगड्या घालाव्या, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. तसेच कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः हे लिहायला विसरू नका. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी आलेली आहे. तर पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण म्हणजे मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते, म्हणजे सूर्य हा पूर्वेला उगवतो पण तो थोडासा उत्तरेला झुकलेला असतो आणि संक्रांतीपासूनच वातावरणातली थंडीही हळूहळू कमी होऊ लागते आणि या संक्रांतीपासूनच दिवस हा हळूहळू मोठा होण्यास सुरुवात होते. कारण मकर संक्रांतीच्या आधी रात्र मोठी आणि दिवस लहान असतो, परंतु मकर संक्रांतीनंतर दिवस हा हळूहळू मोठा होत जातो आणि रात्र छोटी होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान, दान, देवाचे दर्शन, तप याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने खूप पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तसेच सूर्यदेवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. आणि विशेष म्हणजे मकर संक्रांतीचा सण हा नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करतात. याचबरोबर महिलांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा आहे. या दिवशी हळदी कुंकवाला विशेष असं महत्त्व असतं. याला सौभाग्यकारी सण म्हटलं जातं. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांना प्रश्न पडतो की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणत्या रंगाची साडी चुकून देखील नेसू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला वेगळं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग तुम्हाला वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात, पण आपल्या हिंदू धर्मात काही चार ते पाच रंग आहेत की ते अतिशय शुभ मानले गेले आहे. प्रत्येक शुभ कार्यासाठी, देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. त्यामध्ये पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा. हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, कारण की नवरी लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते.
किंवा लग्न झाल्यानंतर शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालतात, कारण त्यामुळे पतीचे आयुष्य वाढत असते. हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. शास्त्रामध्ये देखील हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. आपण देवीची ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस, हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरून हिरवा रंग हा किती महत्त्वाचा आहे हा आपल्याला समजतं. तुम्हाला जमलं तर तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी अवश्य परिधान करू शकता. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये लाल रंग सुद्धा खूप शुभ मानला जातो, कारण की आपण आपल्या देवघरामध्ये रोज पूजा करताना कोणतीही पूजा मांडताना आपण लाल रंगाची वस्त्र अंथरतो. लाल रंग हा सर्व देवांना त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा आवडता रंग आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते, कारण सौभाग्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट हळदी कुंकू, त्यामध्ये कुंकवाचा हा रंग लाल असतो. त्यामुळे लाल रंगाचे महत्त्व हे खूप मोठे. हा रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, ध्येय आणि नवीन ऊर्जा प्रदान करणारा असतो. त्यामुळे शक्य असल्यास संक्रांतीला लाल रंगाची साडी सुद्धा परिधान करू शकता. त्याचबरोबर केशरी रंग हा नवीन उत्साह, ध्येयाचे प्रतीक मानला जातो. केशरी रंग हा त्यामध्ये ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे देखील प्रतीक मानले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेचा ध्वज, रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज हे केशरी रंगाचे होते, कारण केशरी रंग हा शौर्य आणि वीरता यांचे प्रतीक आहे. केशरी रंग हा देवी शक्तीचा प्रतिनिधित्व करतो. या रंगातून सकारात्मक ऊर्जा प्रभावित होत असते. त्यामुळे केशरी रंग सुद्धा स्त्रीला एक नवीन प्रकारची ऊर्जा मिळत असते. त्यानंतरचा रंग येतो तो म्हणजे पिवळा रंग. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असं देखील म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग जास्त प्रमाणात वापरला जातो. तसेच सर्व प्रकारच्या पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती सारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा विष्णूंचा अत्यंत प्रिय रंग आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच सौभाग्यातील दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळदीला जेवढं महत्त्व आपल्या हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाला आहे. त्यानंतर सर्व महिला वर्गात त्यांच्या आवडीचा रंग म्हणजे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रत्येक स्त्रीला आवडत असतो. गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. तसेच हा रंग आनंदाचे प्रतीक सुद्धा मानले जाते. गुलाबी रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपलं मन सुद्धा खूप प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते. गुलाबी रंगामुळे सुख, समाधान येतं आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडी सुद्धा नेसू शकता. आत्तापर्यंत आपण हे जे काही रंग पाहिले ते सर्व शुभ रंग आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे असे रंग बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि आपले शरीर उबदार ठेवतात आणि त्यामुळे शक्यतो या रंगाचे कपडे, साडी परिधान करावेत. त्याचबरोबर थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून या दिवशी गडद रंगाचे कपडे सुद्धा घातले जातात. त्याचबरोबर तुम्ही चिंतामणी कलर, राणी कलर, पोपटी कलर या सर्व रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकता. आता प्रश्न पडला असेल की या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसायची नाही, तर आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तर त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही, अशी पद्धत पूर्वीपासून चालत आलेली आहे. ती संक्रांत जवळ आली की सर्व महिलांची चर्चा असते की यंदा संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, कारण आपण तो रंग पूर्णपणे वर्ज्य करत असतो. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी चुकून सुद्धा नेसायची नाही. आपल्या सर्वांना माहीत आहेच की पिवळा रंग किती शुभ मानला जातो. सर्व देव कार्यामध्ये हा रंग वापरला जातो. यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा हा रंग अशुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा देवकार्यामध्ये काळा रंग वापरत. मकर संक्रांती हा एकमेव असा सण आहे की या दिवशी काळा रंग आवर्जून घातला जातो. तुम्ही काळ्या रंगाचे वस्त्र किंवा साडी नेसू शकता. त्यानंतर बांगड्यांबद्दल जाणून घेऊ. संक्रांतीला प्रत्येक सौभाग्यवती महिला या बांगड्या भरत असतात. महिलांच्या सोळा शृंगारामध्ये बांगड्यांचा समावेश असतो. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप महत्त्व आहे. संक्रांतीला सर्व स्त्रिया छान असा शृंगार करून व्यवसायाला जातात, हळदी कुंकू करतात, तिळगुळ देतात आणि त्यामुळे महिलांनी हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या घालायच्या असतात. आणि सर्वात महत्त्वाचा नियम, बांगड्या घालताना महिलांनी लक्षात ठेवावं की आपल्या उजव्या हातामध्ये एक बांगडी जास्त घालावी, म्हणजे उजव्या हातामध्ये सात आणि डाव्या हातामध्ये सहा असे बांगड्या घालाव्या. बांगडी घालत असताना आपण तुटकी बांगडी चुकूनही घालू नये किंवा बाजारात वेगवेगळ्या मेटलच्या बांगड्या भेटतात, तर अशा मेटलच्या बांगड्या चुकूनही घालू नये. बऱ्याच महिला या रंगीबिरंगी प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्या जास्त प्रमाणात वापरतात, परंतु अशा सणाच्या वेळी आपण मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नये. या दिवशी तुम्ही सोन्याच्या किंवा काचेच्या बांगड्या जास्त प्रमाणामध्ये घालण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर संक्रांतीच्या वेळी सर्वात जास्त महत्त्व लाखेच्या बांगडीला असतं. या दिवशी आवर्जून लाखेची एक का होईना बांगडी अवश्य घालावी. संक्रांतीच्या वेळी सर्व सौभाग्यवती स्त्रिया लाखेच्या बांगड्या किंवा याला लाखेचा चुडा असं देखील म्हटलं जातं, तर हा लाखेचा चुडा अवश्य घालतात. हा लाखेचा चुडा जास्त वेळ टिकत नाही, तो फक्त एक दिवसासाठी घातला जातो आणि एक दिवसच हातामध्ये टिकतो. पण या लाखेच्या चुड्याला संक्रांतीच्या दिवशी अनन्यसाधारण असे महत्त्व आहे.